काढून घेणार, तुमच्याकडे देऊन देणार. तुम्ही पण झोपणार आहे का?
नाही नाही नाही.
नाही, मी झोप
बघा का फुल एन्जॉय करतायत लोक.
जायचं का नाही?
हा खूप स्लायडिंग मारायची इच्छा होते. हळू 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 बघा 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 बघा. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. कसे तुम्ही? मजेत ना? I hope तुम्ही मजेत असाल. चला आज मी तर चला मी जरा जाऊन येतो बाहेर. वातावरण पण मस्त आहे, कवळं कवळं ऊन पडलंय मस्त आज. तर मला आज ओमला घेऊन जायचं आहे waterfall ला. पण आता बघू कुठं waterfall आहे काय नाही, कारण की waterfall मध्ये मला वाटतं tungareshwar ला गेलं तर बरं राहील, कारण की तिथं चांगला waterfall आहे आणि ओमला खेळता पण येईल. तर बघतो आज जमलं तर जातो. चला मित्रांनो, आता नाही ना माझ्यासाठी जेवण पण बनवलं आहे. मटाची डाळ आहे, चपाती आणि रात्री बट्टे आहेत. तर मी करतो नाश्ता.
आज सकाळी सकाळी उठलाय बघा, नुसता गेम खेळतोय.
चालेल उम्या दप्तरात बसलो.
कुठं राज चाललाय कॉलेजला.
आज शाळा नाही भो, आज कुठेतरी फिरायला. होय?
आम्ही
मोबाईल तर
माझी मजाच आहे
आम्ही बाहेर जाणार आहे आज. कुठे जाणार हो आपण आज?
धबधब्यावर.
धबधब्या.
धबधब्यावर. ओम्या ओम्या मी धबधब्यावर जाणार आहे आज. काय कुठे ओम्या?
धबधबा.
उद्या जाऊ ना बाबा.
आजच जाणार आम्ही.
आम्ही आता चाललोय.
चालेल, बाय.
जाय जाय. काय रोमा, आम्ही धबधबा बघून येणार आज मस्त.
सकाळी सकाळी बघा काय करायला घेतलंय. सायकल धुवायला घेतली ओमने आणि दादाचा ब्रश घेतला त्याच्या आणि त्याच्याने तो घसतोय. वा रे पोरगा, काय रे ओमा, हा खराब होईल बेटा ती. ओमला काहीतरी काम असं हवं असतंय. आज सुट्टी ना, तर मग सुट्टीच्या दिवशी कालचा अभ्यास पूर्ण करून घेतलाय आणि आता तो सायकलच्या मागे लागलाय. मी आणि ओम चाललोय आज tungareshwar च्या धबधबे बघायला. तर बघू तिथे जर सेक्युरिटी असली तर पोहायला भेटत नाही, जर नसेल तर मग आम्ही ओमला घेऊन तिथं पोहणार. काय ओमा? ओमला लय दिवसापासून हौस आहे, धबधबा घेऊन चला पप्पा, तर आज घेऊन चाललोय.
मी कपडे काढून घेणार, तुमच्याकडे देऊन देणार. तुम्ही पण झोपणार आहे का?
नाही नाही नाही, हो ते काका पण नाही.
नाही, मी झोपणार. आणि ते काका ते नाही, मी कम गेलो.
चालेल चालेल, ठीक आहे,
कोणतं?
काय नाही काय नाही, चल. काय बघा आमचा आता इथं tungareshwar ला धबधब्यावर त्याची लई इच्छा होती की लई दिवसापासून. तर आता बघा मस्त पोहायला चाललाय. हळूहळू जा. लय मस्त इथं खूपच छान असा धबधबा आहे tungareshwar चा. हे बघा पाणी इकडे वाहतं, अजून पाणी एवढं जास्त नाहीये, त्यामुळे आता ओमला खेळायला काय अडचण नाही इथं.
आलंय आंघोळ करून आता आम्ही निघालोय बाहेर. तर बघा किती मस्त असा waterfall इथे छोटासा, आणि हे पोरं पण उतरले आता. काय एवढं जास्त पाणी नाही अजून सध्या, परंतु हळूहळू. आणि निसर्ग पण एवढा सुंदर झालाय ना, विचारू नका. खरोखर एकदम भारी वाटतं इथं वातावरण बघून. सगळीकडे झाडं झाडं आहेत बघा, म्हणजे असं वाट म्हणजे खरोखर हे जंगल अजूनपर्यंत जसं तसं आहे. तर आम्ही आता पुढे जातो, पुढे बघू काय काय दिसतंय काय काय नाही ते तुम्हाला पण दाखवतो. फायनली आम्ही पोहोचलोय आता तुंगारेश्वरच्या मंदिरामध्ये. इथं आल्यानंतर आम्ही दरवेळेस म्हणजे इथं येतो. तर तुम्ही मागे पण दाखवलं होतं मी तुम्हाला तुंगारेश्वरचं मंदिर, परंतु आता हिरवळ झाली बघा सगळीकडे. हिरवळमुळे सगळं एकदम सुंदर असं वाटतंय सगळ्याकडे. दर्शनासाठी चाललोय, ओम पण चाललाय बघा पुढे. मस्त दर्शन आताच ओमचं पण झालंय, माझं पण झालंय, त्या भाऊजींचं पण झालंय. आमचं आम्ही बघा लोक दर्शन घेत आहेत. आणि बघा कसं हे आहे कालभैरव आहे महाराजांचं मंदिर. आणि बघा मी तुम्हाला धबधबे दाखवतो आता. हे बघा इकडनं पाणी वाहत येतंय आणि बघा कसं पाणी तिकडे जातंय मस्त एकदम. आणि ते तिथं पुढे रामकुंड आहे त्या साईडला, आणि त्या रामकुंडात ते पाणी जातंय. तिथे जायला कोणाला एंट्री नसते. बघा का फुल एन्जॉय करतायत लोक.
जायचं का
हा
जायचं?
जाऊ ना तिकडनं जातात तिथे. तुला खेळायचं तिथं, ओमला पण इथं खेळायचंय. बघा
अप्पा कपडावाला कपडावाला करून घे ना.
हा मग कपड्यांवरच कर ना, तुला कुठं नाही म्हणलं. चल
कपड्यांवर
धबधब्याच्या दिशेला, कारण की आर्टिफिशियल धबधबा इथं मागे दाखवला होता बघा तुम्हाला. चल
इथून पण आला असता ना.
सरळ जायचं, सरळ सरळ.
इथून.
हम्म चल पटापटा.
परत ये, परत परत एकदा तिकडनं तिकडनं.
खूप स्लायडिंग मारायची इच्छा होते. हळू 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 बघा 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 कसं स्लाइड मारतोय भारी. ए तिकडनं पडशील, तिकडनं पडशील. हळू हळू. काय करतोय आमचा ओम आज? मजा वाटते ना? आणखी जा तिथं. हळू हळू सटकशील.
तू तू ओमा बघा लय मजा करतोय, पडायला पण घाबरत नाहीये. पोरग लय डेंजर आहे का? मजा येते ना ओमा? लय मजा येते का? पडशी हा काय बोलतो, चटकतोय का? मग एक जागेवर बस ना, तिकडे जाऊ नको लांब. फुल मजा झाली, फुल एकदम फुल एन्जॉय. खरंच खूप भारी आहे बघा. अं, म्हणजे हा आर्टिफिशियल बनवला आहे त्यांनी. हा खूपच गर्दी आहे. आमचे भाऊजी पण वरती उभे आहेत. आणि हे बघा सगळे लोक कसे एन्जॉय, म्हणजे पावसाळ्या दिवसात आणखी फुल भरतंय आणि पावसामध्ये खूप लोक येतात इथं. तो मा कुठे आहे ते काय काय म्हणतोय? पाण्याच्या बाहेर निघायचं नाव घेत नाही हा. हा म्हणतो इथंच बसून राहतो. आता किती वेळ बसतो काय माहित नाही. एन्जॉय. आता आम्ही निघालोय घरी, कारण की आता झालं आमचं पोहून. आलोय आम्ही आता घरी. खूप वेळ झाला, खूप मजा केली ओमने. आता घरी आलोय जस्ट.
बाबू बाबूच्या घरी शाई सोडून आले दोघी जण. हो बाबू बाबू मी बाबूच्या मम्मीने त्याला मारायला सुरू केली. हा रक्तार नाही इकडे पहिला.
सुन बघ काय काय मार खाल्ला का तिथं?
हा. नाही, मी त्यांचा गॅस लावला, पळून गेलं.
हा हो का?
हम्म.
जात नव्हता रे बाबा, लय ढोकळा बाबूला.
हम्म.
हा
कानपट्टी दिली मी होता तेव्हा. हम्म.
हा तू बघितले तुझी मम्मी पण मारते तुला असं नाही ना
आता मारत असेल. नाही, तुम्ही पण नाही मारता, बाबा मारता बस.
बाबा?
बाबा मी मारता रे.
बाबा मारता रे.
बाबा मारलं का आज?
बाबा बाबांच्या हातात अंगठी असते, बाबा मारता.
मग तू आगाऊपणा तेव्हा करतो ना. मी बनवायला घेतली आज खिचडी मस्त एकदम गावाकडची, कारण की आईला पण बरं वाटत नाही आज, त्यामुळे आज खिचडी बनवून घेऊ आम्ही. काय काय झालंय?
थंडी असते थंडी.
हम्म जाऊ खिचडी तर खिचडी खाऊन घेऊ मस्त. आम्ही बनवली आम्ही बनवली आज खिचडी. मंचुरियन पण आणलं खायला, आईने घेतले वाढायला. सगळे बसले बघा म्हणजे जेवायला. ओम पण आहे इकडनं. चला मित्रांनो, आजचा ब्लॉग इथंच एंड करतो. पुन्हा भेटू नवीन ब्लॉग घेऊन. तोपर्यंत तुम्ही ब्लॉग बघा, आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय. खेळ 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 खेळ, इकडे बघ ना.